नमस्कार. समोर कौरवाचं अफाट सैन्य बघून या विराटपुत्र उत्तर गडबडलाय, घाबरलाय आणि या घाबरलेल्या विराटपुत्रानं गलित गात्र होऊन आपलं धनुष्य खाली टाकून दिलं आणि सांगितलं की आपण नाही लढणार. मग बृहन्नडेनं सांगितलं की बाबा तुला लढावं लागेल. तो म्हणला बाकी काही असो, लढणार नाही. मग बृहन्नडेनीच त्याला एक वेगळा मार्ग सुचवला आणि युद्धस्थळापासून जवळच असलेल्या एका जंगलात घेऊन गेले. आता याला प्रश्न पडला, हे जंगलात का नेते आपल्याला? रथ थांबवला आणि रथ थांबवल्यावर सांगितलं की हे जे शमीचं झाड दिसतंय त्या शमीच्या झाडावर चढ, तिथे एक प्रेताच्या आकाराचं गाठोड आहे, मानवी प्रेताच्या आकाराचं, ते उतरवून खाली घे. आता ह्याला प्रेत म्हटलं की याची अजून घाबरली, म्हणजे आधीच युद्धाच्या शक्यतेनं घाबरलेला हा प्रेत म्हटल्याबरोबर अजून घाबरला. म्हणाला प्रेत नको रे बाबा, आपण प्रेत काही नाही घेणार. मग त्याला सांगितलं अर्जुनाने, अरे मूर्खा घाबरू नकोस, ते प्रेत म्हणजे काही मानवी प्रेत नाहीये, तो प्रेताचा आकार आहे, तो प्रेत वाटावं म्हणून आम्ही तसं ठेवलेलं आहे, तुझावर. आणि मग त्या उत्तराला वर पाठवल्या गेलं, त्यानं ते झाडावर तो मानवी देहाचा आकार जो करून ठेवला होता हे वर्षभरापूर्वी येताना, तो उतरवून खाली घेतला आणि म्हणाला यात काय आहे? तुम्हाला उघड तर तुला समजेल काय ते. आणि ते उघडल्याबरोबर त्यात एक एक भयंकर शस्त्र त्याला दिसायला लागली आणि हा अचाट पडला. म्हणाला एवढी शस्त्र आणि तुला कशी माहिती आहेत म्हणून? तो म्हणाला ही शस्त्र जी आहेत ना ती सगळी पांडवांची शस्त्र आहेत. म्हणाला पांडवांची? खरं बोलतोयस? आता काय त्याला कुठल्या गोष्टी खऱ्या आणि कुठल्या खोट्या हे वाटायच्या स्थितीमध्ये उत्तर नव्हताच ना, त्याला आपली भीतीच वाटायची. तो म्हणाला की ही शस्त्र पांडवांची आहेत, कशावरून? तो म्हणाला बघ तरी, हे अर्जुनाचं गांडीव आहे, ती भीमाची गदा आहे, हे सगळी शस्त्र पांडवाची आहेत. तो म्हणाला असतील ना, सगळं तेजपुंजी शस्त्र दिसत आहेत, असतील सुद्धा, पण मला एक सांग म्हणाला उत्तर बर्नडे, ही अर्जुनाची, भीमाची, युधिष्ठिराची शस्त्र आहेत, हे तुला कसं कळलं, तुला कसं माहित आहे हे शस्त्र इथे आहेत म्हणून? अर्जुनानं एक मंद स्मित केलं, आपले लचके बिचके संपलेले होते, ते झटके संपलेले होते. तो म्हणाला उत्तर तुला माहित नाही, पण आम्हीच पांडव आहोत, मीच पांडव अर्जुन आहे आणि मीच शस्त्र ती झाडावर लपवून ठेवलेली होती. म्हणाला अर्जुन, तू अर्जुन चक्क?
हो, मीच अर्जुन आहे आणि मीच झाडावर लपवून ठेवलेली होती. तुमच्या राज्यामध्ये आम्ही आश्रित म्हणून अज्ञातवास घालवायला आलेलो होतो आणि या अज्ञातवासाच्या काळात आमची शस्त्र कोणाच्या हाती लागू नयेत म्हणून आम्ही शमीच्या झाडावर ठेवलेली होती. आता याच शस्त्राच्या मदतीनं मी अर्जुन तुला ही लढाई जिंकून देण्यासाठी मदत करणार आहे. आता याच्या जीवात जीव आला. हा म्हणला, बरं झालं, एक योद्धा आपल्या सोबत आहे, चक्क अर्जुन आपल्या सोबत आहे. ते म्हणला मग आता काय खरं, आता काय, आता वाटेल ते करू म्हणाला. मग बाजू पलटली. पहिले अर्जुन सारथ्याच्या भूमिकेत होता आणि हा आपला धनुष्यबाण घेऊन युद्ध करायसाठी वीराच्या भूमिकेत होता. आता उत्तर सारथ्याच्या भूमिकेत गेलाय. त्याला सांगितलं तुला आता रथ चालवायचा आहे, करावं लागतं हो, गरजवंताला सगळं करावं लागतं. पहिल्यांदा त्याच्या मनामध्ये आधी अपराध व्हावा आलाय. आपण ज्याला तृतीयपंथीय समजत होतो, ज्याला बाई समजत होतो, ज्याचा उपहास करत होतो, तो चक्क अर्जुन निघालाय. आणि पुन्हा दुसरी भीती वेगळीच आहे, याला तृतीयपंथी समजून आपण जो जो अपमान केलेला आहे त्याचं काय, नको नको ते बोललो, नको नको ते टीका केली आहे, नको नको ते टोमणे मारलेत. टोमणे मारताना खूप सोपे असतात हो. टोमणे मारायला काय, कुणी कुणाला टोमणे मारू शकतं. व्यासपीठ मिळालं, सभा मिळाली की टोमणे मारायला सोपं जातं. आजकाल टोमणे बहादरांची संख्या खूप वाढली आहे, कुणी टोमणा मारू लागतं. टोमणे मारणं सोपं असतं, पण वस्तुस्थिती कळाल्यावर त्याच टोमण्यांचा त्रास होऊ लागतो. तेच टोमण्यांचे बाण आपल्याला चावू लागतात, घुसू लागतात, बोचू लागतात, सगळं होतं एका टोमणे कळाल्यावरती. याला तीच चिंता आहे की या अर्जुनाला बृहन्नडा समजून आपण जे काही टोमणे मारले त्याचं काय. तो आपला खजील झालाय आणि म्हणालाय माफ कर बर का, मला माहित नव्हतं. तो म्हणाला अरे जाऊ दे ना आता, नाहीतरी तुझा आश्रित होतो, नौकर होतो, ते मारले ते ठीक आहे, आता आता आपल्या समोर वेगळंच काम आहे. आता काम कोणतं आहे, आता त्या समोरच्या आक्रमणकारींना परतवून लावणं. मग अर्जुनानं आपलं गांडीव खांद्यावर घेतलेलं आहे, सगळी शस्त्र आपल्या भात्यामध्ये घेतलेली आहेत, बाण टाकलेली आहेत आणि तशाच स्त्रीवेशात अर्जुन निघालेला आहे. आता मघाशी फिदी फिदी हसणारे कौरव, जे एका स्त्री समान पुरुषाला घेऊन आला आहे, अर्धनारीला घेऊन आला आहे असं म्हणणारे कौरव आता अजून जास्तच हसू लागले. ते म्हणाले काय हे वेड, हे आता चक्क त्या स्त्रीच्या रथाचं सारथ्य करते आणि ती स्त्री लढणार आहे, कमाल आहे. आणि हे अगदी रिलॅक्स, निवांत, आता काय चिंता करण्याची गरज नाही, हे युद्ध तर आपण जिंकणारच आहोत, घुसणारच आहोत, विराटच्या सैन्याचा पराभव होणारच आहे, हे सगळं ठरवून चाललंय. आणि आपल्या गांडीवाला घेऊन प्रचंड वेगाने डोळ्यातून आग ओकत स्त्री वेशधारी अर्जुन पुढे सरकू लागला आहे.
दुर्योधन, दुःशासन सगळे वीर अगदी शांत आहेत, हसतायत, पण एकाच मात्र त्याच्याकडं बारकाईनं लक्ष आहे आणि तो वीर म्हणजे कर्ण. कर्ण मनातल्या मनात विचार करतोय की एवढ्या स्त्री वेशातला हा माणूस प्रचंड वेगाने चालून येतो आहे, ते काही साधा सुधा वीर दिसत नाहीये. त्याच्या खांद्यावर असलेलं धनुष्य हे अर्जुनाच्या गांडीवासारखं दिसतंय, म्हणजे कदाचित हा अर्जुन असू शकतो का? अज्ञातवासामध्ये लपण्यापासून अर्जुनानच स्त्रीवेश धारण केला असावा का, असा विचार त्याच्या मनामध्ये येतो आहे. आणि अर्जुन हा विचार दुर्योधनाच्या जवळ व्यक्त करतोय की बहुतेक हा अर्जुन असला पाहिजे, बहुतेक हा अर्जुन असला पाहिजे. दुर्योधन तर अर्जुन असल्याचं कळल्यावर आधी थोडासा आश्चर्यचकित होतो आणि मग आनंदी होतो. तो म्हणतो की बरंच झालं की अर्जुन असेल तर, अर्जुन जर असेल तर आपण अर्जुनाला ओळखलं आहे आणि अज्ञातवास भंग होण्यापूर्वी त्याला ओळखलं आहे, त्यामुळं 12 वर्ष वनवासाला परत जावं लागेल. आता आपला असाही विजय आहे तसाही विजय आहे, त्यामुळं 12 वर्ष तरी अजून आपण निश्चिंत झालोत, हे दुर्योधनाच्या मनामध्ये येत आहे. हा विचार दुर्योधन बोलत असतानाच बाजूला उभ्या असलेल्या पितामह भीष्मांच्याकडं तो बघतो आणि म्हणतो, पितामह काय तुमचा काय विचार आहे? तेव्हा पितामह म्हणतात, अर्जुना, दुर्योधना वेडायस का? अरे कालगणना नीट बघ, आपल्याकडं चांद्र कालगणना होते, सौर कालगणना होते, नक्षत्र कालगणना होते आणि या सगळ्या कालगणनेप्रमाणे अर्जुनाचा पांडवांचा 1 वर्षाचा अज्ञातवास संपलेला आहे. द्रोणाचार्यांना विचार हवं तर द्रोणाचार्य सुद्धा म्हणतात की कोणताही वीर असा आपलं नुकसान करून घेऊन येणार नाही. त्या अर्जुनालाही उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे की कालगणनाप्रमाणे 1 वर्ष संपलेलं आहे, काही कालगणनेप्रमाणे तर अधिकचा कालावधी झालेला आहे, त्यामुळेच अर्जुन आपली ओळख दाखवून समोर येतोय. आता द्रोणांच्याकडून सुद्धा 1 वर्ष पूर्ण झाल्याची माहिती मिळते आहे, भीष्म देखील 1 वर्ष पूर्ण झाल्याचं सांगतायत, कृपाचार्यांचं मत देखील असंच पडतंय, पण दुर्योधन, दुःशासन आणि कर्ण मात्र ही कालगणना मानायला तयार नाहीत. आपण याला पकडलंय असाच दोघांचा विचार आहे. तोपर्यंत अर्जुनाचा रथ अगदी जवळ आलेला आहे आणि अर्जुनाने आपल्या गांडीवातून धनुष्य सोडायला देखील सुरुवात केलेली आहे. 60 60 60 60 एक एक बाण खटाखट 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 कळतं आता ते सट सट बाण सुटणं वेगळं, खटाखट खटाखट बाण सुटू लागलेले आहेत. आणि बाण सुटल्याबरोबर पहिल्यांदा सगळ्या वीरांच्या रथावरचे ध्वज तुटून पडलेले आहेत, अनेकांच्या रथाची चाकं मोडून पडलेली आहेत आणि प्रत्येकाला खात्री पटली आहे की आता हा अर्जुनाचा आहे, कारण अशा स्वरूपाची बाण दुसरं कोणीही मारू शकत नाही. मला जे कर्णाचा द्वेष करतो म्हणतात ना, त्या कर्णाला सुद्धा अर्जुनाच्या या बाणाचा मुकाबला करता आलेला नाही आहे. हे युद्ध अजूनच रंजक होणार आहे. काय काय होणार आहे या युद्धामध्ये ते बघूया पुढच्या भागामध्ये.